बापरे, किती ताप! सारखा चढ उतर ताप होत आहे. सारखं चढत आहे पण उतरायचं नाव नाही घेत. तेव्हा तेव्हा काय करू रे आता? परमेश्वरा, आता तूच तारणार आहेस रे माझं. घरात आज एक रुपया नाही, दवाखान्यात जायचं म्हटलं तर पाच पैसे जवळ नाही. काय करू देवा? परमेश्वरा, तूच खरा तारणार आहेस रे माझं. तूच माझ्या लेकराला वाचवू शकतो. माझ्या बाळाला तूच सुखी ठेव रे देवा, माझ्या बाळाला तूच सुखी ठेव.
शारदा, शारदा, माझं चुकलं शारदा.
तुम्ही
मला मला माफ कर शारदा.
तुम्ही आलात आणि माफी काय मागता? पती पत्नीनं एकमेकांना आपल्या संसारात सामावून नको का घ्यायला?
शारदा, शारदा, मला सगळं कळलं शारदा. त्या त्या लोकांच्या सांगण्यावरून मी तुझ्यावर नाही नाही ते आरोप केले शारदा.
ते ठीक आहे, पण आज बघा, आज आपल्या आपल्या गुड्डूची तब्येत सारखी बिघडली. हो, सारखा ताप चढते पण उतरायचं नाव घेत नाही आणि घरात रुपया देखील नाही.
शारदा, शारदा ग, अगे परमेश्वराच्या कृपानं सगळं सगळं व्यवस्थित होईल.
त्याच परमेश्वराला हात जोडून माझ्या बाळासाठी आशीर्वाद मागत होते मी, पण बघा आज औषध आणायचं म्हटलं तर घरात रुपया देखील नाही येऊ.
शारदा, खरं सांगू का, अगं मीच कपाळ करंडा आहे ग. माझ्यामुळेच तुला हे सगळं सोसावं लागत आहे. तुझ्यावर ही वेळ माझ्यामुळेच आली आहे.
नाही, पती पत्नीनं एकमेकांना सांभाळून नको का घ्यायला संसार? बोला.
शारदा, शारदा, अगं लग्न होताच खूप स्वप्न बाळगली होती ग मी, पण ती ती सगळी स्वप्न पत्त्याच्या बंगल्याप्रमाणे सगळी कोसळली ग माझी, सगळी कोसळली.
पण तरी सुद्धा तरी सुद्धा त्याच आशेवर नको का जगायला?
वाटलं होतं ग सुखाना संसार करायचा म्हणून, आपल्या ह्या या संसार वेलीवर एक एक सुंदरस फुल उमलावं, त्याच्या लाडा कौतुकात अख्खा दिवस रंगून जावा. पण
तसंच झालं, अगदी तसंच. पण काय ना डाव साधला आणि त्या संसारात आली गिधाड आणि फुललेली बहरलेली वेल कुरतडून.
शांत हो, शांत हो शारदा,
शांत होण्याचा खूप प्रयत्न करते हो मी, पण अश्रू आहे की सतत पाठलाग करतात माझा, आवरता आवरत नाही.
शारदा ग, शारदा ग, अश्रूंना बांध तर नसतोच, पण पण त्यांना सीमा आहेत. आणि आणि एकदा त्या सीमा संपल्या ना तर उरतात फक्त थकलेले डोळे, बस.
त्यासाठी जगते मी, या माझ्या बाळासाठी, त्याच्यासाठी जगत आहे मी फक्त. पण आज आज या बाळाला जगवण्यासाठी औषधासाठी रुपया पण नाही घरात. काय करू काय समजत नाही.
शारदा, खरंच खरंच मी मी फार मोठा गुन्हेगार आहे ग. मी त्या त्या दामूसारख्या देव माणसावर काय काय ते आरोप केले, काय काय बोललो त्या तिला.
तोच एक आधार होता हो माझा. आज तो असताना माझा दामोदादा, तर आपल्यावर ही परिस्थिती आलीच नसती.
दामू दामू माझ्यामुळेच घराबाहेर गेला ग, माझ्यामुळेच घराबाहेर गेला.
जाऊ दे, आता केतन भाऊजी येतील, केतन भाऊजी आणतील औषध याच्यासाठी. केतन भाऊजीला निरोप दिलाय, ते आले की आणतील याच्यासाठी औषध.
हे बाळा, हो हो,
मग माझं बाळ दुरुस्त होऊन जाईल.
हे बाळा, हे उठणार रे, बघ आता आता तुझा काका औषध घेऊन येणार आहे तुझ्यासाठी. हे हे बाळा.
असंच लुस्त पडलाय हो सकाळपासून. तापा पहिले लेकरू कसं होऊन गेलं माझं.
साहेब साहेब साहेब, हे औषध घ्या आणि गुड्डूला द्या लवकर.
रमा, तू
रमा, अरे औषधाची चिठ्ठी तर घरी आहे, मग तू कसं काय औषध आणलंस?
काय सांगू ताई साहेब, ज्याला आपण बदमाश बदफैली समजत होतो ना, त्याच माणसाने ही औषध दिली.
म्हणजे म्हणजे माझं दाबूत होता.
हो, तेव्हा ज्याला त्याला जेव्हा माहीत झालं का गुड्डू आपल्या शेवटच्या घटका मोजतोय, तसाच तो इथं येणार होता. पण इथं आल्यानंतर तुमच्या संसारामध्ये वादळ येईल म्हणून तो इथं न येता सरळ डॉक्टरांकडे गेला. त्यांच्याकडून औषधाची चिठ्ठी लिहून घेतली आणि शेवटी तो पैशासाठी फिरू लागला. पण शेवटपर्यंत त्याला पैसे नाही मिळाले साहेब. शेवटी त्या माणसानं आपल्या शरीरातील दोन बाटला रक्त काढून घेतलं.
एक बाटल रक्त विकून त्यांनी औषध घेतली आणि दुसरी बाटल गुड्डूला लागेल म्हणून ते माझ्याजवळ दिली.
दादा,
ती औषधाची बाटल आणि ती रक्ताची बाटल घेऊन मी निघालो आणि रस्त्यात तो अनिकेत भेटला.
अनिकेत काय केलं?
त्याने रक्ताची बाटल फोडून टाकली. औषध तेवढी मी आणली. मला माफ करा साहेब, हे जर त्या दामूला माहीत झालं तर मला जिवंत नाही सोडणार तो.
दामू दादा, अरे दामू दादा, कुठे भेटशील रे आपल्या या बहिणीला, कुठे भेटशील? तोच एक आधार होता हो माझा. रामा, अरे किती माया करतोस रे आमच्या. अरे कोण आम्ही, कोण तुम्ही? नोकरीच्या निमित्तानं या गावात आलो आणि या गावात प्रेमाचे संबंध जुळले म्हणून याच गावात घर बांधलं.
शारदा, शारदा, ही ही औषध दे, औषध दे गुड्डूला.
बाळा, सोन्या, उठ मा, औषध घेऊन घे आणि मग झोप मा.
ए गुड्डू,
सकाळपासून लेकरू असं धडपडत होत. ए बाळा उठ, हे बघ बाबा आले मा. ए बाळा उठ मा, सोन्या, ए सोन्या उठ मा.
हे गुड्डू, गुड्डू बघ रे.
हे बघ बाबा आले, औषध घेऊन गेले राजा. कसं लुस्त होऊन गेलं हो लेकरू माझं. ए बाळा उठ उठ.
ए हे गुड्डू, गुड्डू,
गुडू, ए गुडू,
ए सोना बघ, हे बघ रामा मामा आलाय बघ. रामा मामा, रामा मामा सोबत भूर जातो ना बेटा, फिरायला जातो ना.
ए गुडू,
गुड्डू, हे गुड्डू उठ, बघ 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 तुझे बाबा आले.
उठ मा, औषध घेऊन घे ना, मग झोप ना मा.
ए गुड्डू उठ,
ए बाळा औषध घे आणि मग झोप ना बाळा.
घे गुड्डू.
ए बाळा उठ ना बेटा, उठ ना बाळा. हे सोन्या, ए बाळा छकुला, ए गुड्डू, ए छकुला उठ बघ.
हे रामा, हा हा काहून नाही उठत रे? हे रामा, हा
हे बघ बाबा आले, मामा आले ना बेटा आपले.
शारदाताई साहेब,
रामा मामा, रामा मामा आले आपले. बघ उठ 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 बेटा, उठ उठ उठ.
आपला गुड्डू आपल्याला सोडून गेला साहेब.
बाळा बाळा उठ उठ रे, उठ उठ रे, बाळा.
ओळखतीची जगत जननी, ओळखतीची जगत जननी, नाव तिचे माय. वासरासाठी हंबरते कळपातील गाय. वासरासाठी हंबरते कळपातील गाय. आ
उठ रे बाळा, बाळा उठ, मा उठ रे राजा.
वहिनी, वहिनी मी आलोय. दादा, दादा, वहिनी, दादा, मी माझ्या पहिल्या पगारातून तुला शर्ट, वहिनी तुझ्यासाठी साडी आणि माझ्या गुड्डूसाठी खूप सारी खेळणी घेऊन आलोय. दादा, मला नोकरी मिळाली. काय झालं? अरे तुम्ही सगळे असे रडत का? रामदास, रामदास, अरे कोणी काय बोलणार आहे का? वहिनी,
भाऊजी,
वहिनी काय झालं?
गुड्डू, गुड गुड्डू नाही राहिला.
काय? हे गुड्डू, गुड्डू, गुड्डू!
जन्म देऊनी दुःख झेलुनी, जन्म देऊनी दुःख झेलुनी, दाखविले तू जग हे. बाळासाठी सारे काही सोसले तू सगळे. आईच्या ममतेची किंमत, आईच्या ममतेची किंमत जगात सांगा काय. वासरासाठी हंबरते कळपातील गाय. वासरासाठी हंबरते कळपातील गाय. निजला का राजहंस माझा, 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 निजला.